I don't know. शेतकऱ्यांचं म्हणणं आता असं आहे की केंद्रात विरोधकांनी एकत्र लिहावं आणि एक दिवशी अधिवेशन बोलू आहोत कारण का जे काही घडतं ते काही आता आज आपण सामनाचा अग्रलेख वाचला असेल आम्ही तीच भूमिका मांडलेली आहे की शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत विशेषतः एम एस पी मिनिमम सपोर्ट प्राइस आणि याशिवाय इतर काही मागण्या आहेत त्यातला मिनिमम सपोर्ट प्राइस हा अत्यंत महत्वाचा मुद्दा देशभरातला मी स्वतः दोन दिवस दिल्लीत होतो माननीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या काही नेत्यांशी माझी चर्चा झाली शेतकऱ्यांचं जे नेतृत्व आहे ते साधारण या वेळेला पंजाबातला आहे पंजाबातून हजारो शेतकरी निघालेले आहेत आणि ज्या चार प्रमुख बॉर्डर्स आहेत त्यातले शंभू बॉर्डर अंबालाच्या मागच्या बाजूला आणि बाकी सर्व ठिकाणी पॅरामिलिटरी फोर्स अर्धसुरक्षा बल ज्याला आपण म्हणतो पोलीस आणि इतर सशस्त्र सेना तिथे उभ्या केलेल्या तरीही शेतकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही ज्या पाच शेतमालाविषयी पियुष गोयल यांनी प्रस्ताव ठेवलेला आहे एम एस पी संदर्भात तो शेतकऱ्यांनी फेटाळला कारण संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांसाठी तो योग्य नाही कापूस असेल उडद असेल इतर काही मका आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये द्राक्ष आहेत महाराष्ट्रामध्ये कांदा आहे कापूस आहे हा महाराष्ट्रातलं सुद्धा शेतीचा प्रश्न हा अत्यंत गंभीर आहे देशातल्या राज्यानुसार शेतकऱ्यांचे प्रश्न आणि उत्पादन वेगळी आहे अशा वेळेला देशातल्या शेतकरी नेत्यांनी एकत्र यावं आणि या विषयावरती एकत्र येऊन सरकारकडे मागणी करावी अशी त्या शेतकऱ्यांची भूमिका आहे शेतकरी जर पुढे गेले बॉर्डर क्रॉस करून तर त्यांच्यावर गोळ्या झाडण्याची तयारी सरकारने केलेली आहे ही माझी माहिती आहे पण त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्लीच्या दिशेने येऊ द्यायचं नाही असं सरकारने ठरवलंय आहे शेतकऱ्यांचे मुर्दे पडले तरी चालतील पण शेतकऱ्यांच्या एम एस ला देण्यासाठी सरकार आपल्या तिजोरीत हात घालणार नाही सरकारकडे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रुपांना भरपूर पैसे आहेत भाजपकडे हजारो कोटी पीएम केअर फंडामध्ये लाखो कोट्यावधी रुपये पडलेले आहेत अडाणीला देण्यासाठी हजारो कोटीचे व्यवहार होत आहेत पण शेतकऱ्यांच्या एम एस पीसाठी जे साधारण सव्वा दोन लाख कोटी लागणार आहेत त्यासाठी सरकार कोणत्याही प्रकारची तरतूद करायला तयार नाही आणि त्याच्यामुळे आज पंजाबचा शेतकरी उठला आहे हळूहळू उत्तर प्रदेश हरियाणा हा हिंदी पट्ट्यातला शेतकरी पुढे जातो आहे आणि देशभरातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते लढत आहेत त्यांच्यामुळे त्यांची अपेक्षा योग्य आहे की देशातल्या शेतकऱ्यांना विशेषतः महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा द्यावा आणि मी आत्ता या विषयावरती उद्धवजींशी बोललो सकाळी उद्धवजी इतर नेत्यांशी चर्चा कर शेतकऱ्यांची या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची दिशाभूल सुरूच आहे नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडुरूच्या खासदार भारती पवार यांच्या विरुद्ध फार मोठं आंदोलन सुरू आहे फसवणूक या निर्यात बंदीच्या संदर्भात संपूर्ण देशभरात सुरू आहे पण महाराष्ट्र आणि पंजाब हे दोन कृषी प्रधान राज्य आहेत तिकडल्या शेतकऱ्यांच्या उत्पादनावर देशाचं पोट भरलं जात पण त्यांचीच फसवणूक होते तो फसवा फसवीचा खेळ आहे आणि फसवा फसवी मराठा आरक्षणापासून ते चंदीगडच्या महापौर पदापर्यंत निवडणुकापर्यंत सर्वत्र देशात फसवा फसवी सुरू आहे भारतीय जनता पक्ष हा फसवा फसवीच्या पायावर उभा आहे आणि अत्यंत गंभीर गोष्ट आहे माझ्या माहितीप्रमाणे आता दुपारी बारा वाजता जरांगे पाटलांनी त्यांच्या राज्यातल्या प्रमुख लोकांची बैठक बोलावलेली आहे आणि त्यात ते पुढील आंदोलनाची दिशा मांडतील याचा अर्थ असा आहे काल सरकारनं जो एक फसवणुकीचा प्रकार केला दहा टक्के आरक्षणाचा तो मराठा समाजाला अजिबात मान्य नाही त्यांना वाटते त्यांची फसवणूक झाली सरकार त्यांचं समाधान करण्यात अपयशी ठरलेलं आहे अशा वेळेला उद्या राज्यात कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाली तर सरकार गिरीश महाजन गुलाबराव पाटील यांच्याप्रमाणे फक्त वरातीमध्ये नाचणार आहे का हा प्रश्न आहे मंत्री नाचतायत रस्त्यावर आणि धरंगे पाटलांचं उपोषण सुरू आहे हा मराठा समाज अस्वस्थ आहे हे असं नाचून का प्रश्न सुटणार आहेत का महाराजांनी शपथ घेतली महाराजांची शपथ खोटी आहे बाळासाहेब ठाकरेंची आणि ने अनेकदा शपथ घेतलेली आहे आम्ही शिवसेना सोडणार नाही म्हणून ह्या लोकांनी बाळासाहेबांच्या समाधी समोर बाळासाहेबांच्या मातुश्रीतल्या खुर्ची समोर यांच्या शब्दांवरती काय विश्वास ठेवत आहे अजिबात नाही महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत एकमेकांची संपर्क चालू आहे जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे लवकरच मला असं वाटतं राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात येण्याआधी जागा वाटप पूर्ण झालेला असेल होतील ना होतील ना ते मध्ये महाराष्ट्रातले तुम्ही पाहत आहे आंदोलन सुरू आहेत उद्धव साहेबांचे दौरे आम्ही काही ठिकाणी रद्द केले मराठवाड्यातले या सगळ्या प्रकारामुळे तरीही उद्या आम्ही सकाळी माननीय उद्धव ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर निघालेले आहेत साधारण त्यांचा तीन दिवसाचा दौरा आहे नांदेडला उतरून ते हिंगोली परभणी अशा भागात उद्या तुम्हाला पूर्ण दौरा मी देईन त्यांचा पण उद्या सकाळी ते मराठवाड्यातल्या दौऱ्यावर उद्धव साहेब निघाले किस्से शांती की बात साथ किसानों को पी स्टॉक की जरूरत नहीं है किसानों को एम MS, एस की जरूरत है मिनिमम सपोर्ट प्राइज पेंशन आ? और जो किसान 2020 के आंदोलन में मारे गए हैं 700 किसानों किसान डेथ हो गई है उनके परिवार के एक सदस्य को नौकरी मिनिमम सपोर्ट प्राइज पेंशन आ? और जो किसान 2020 के आंदोलन में मारे गए हैं सात सौ किसान डेथ हो गई है उनके परिवार के एक सदस्य को नौकरी लखमपुर खीरी में अजय मिश्रा टेणी और उनके लोगों ने जिस किसानों को मारा है कुचला है उनको पूरी तरह से नुकसान भरपाई ये किसानों की बहुत ही महत्वपूर्ण मांग है कौन से पिस्टॉक की बात सरकार कर रही है कौन सा पिस्टॉक आप क्या किसानों को अपना गुलाम मान रहे हो आप जालन वाला बाग करने वाला हो क्या किसानों के बारे में जिस तरह से बॉर्डर पर पैरामिलिट्री फोर्सेस लगाया है अब तो सिर्फ आ, रेल आना बाकी है आ, मिसाइल्स उनके ऊपर डागने के लिए किसान का देशद्रोही है क्या देश के दुश्मन है बात करो उनसे और मसला निकालो हल हलकर देखिए एमएसपी अगर किसानों को देने पड़ती है उन, उन जो मांग है जिस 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 उत्पादन के बारे में तो सवा सवा दो लाख करोड़ का ज्यादा उनके ऊपर बोझ आ सकता है और मुझे लगता है हमारे जो विश्व गुरु है जो अपने देश को सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनाने जा रहे विश्व में और पूरे विश्व में घूम रहे हैं उनके लिए सवा दो लाख करोड़ कोई बड़ी रकम नहीं है गौतम अडानी को बुलाइए उनके किस्से में हाथ डालिए सरकार का ही पैसा है ना सब निकालिए और किसानों को दीजिए क्यों नहीं दे रहे हो आप इलेक्ट्रॉन बॉन्ड के लिए आपके पास दस हजार करोड़ आपको मिलता है आपके पार्टी को पीएम केयर फंड में दो लाख करोड़ जमा होता है अथा पता नहीं किसे आता है लेकिन जब किसान अपनी मांग के लिए सड़क पर उतरते हैं तो उनको रोका जाता है उनको उनके ऊपर टियर गैस छोड़े जाते हैं उनके ऊपर बंदूकें चलाई जाती है तो ये पीस की बात जो है वो आप करिए बोले मराठा आरक्षण का फैसला नहीं है हम सभी ने मिलकर एक प्रस्ताव मंजूर किया है एक विधेयक मंजूर किया है एक बिल मंजूर किया है कि मराठा समाज को भी दस टेन परसेंट आरक्षण उसमें आप लागू होगा लेकिन जो नेता है मराठा समाज के उनको ये मंजूर नहीं है और आज वापस मुझे लगता है मनोज जरांगे पाटिल जो उनके नेता है उसने आज सभी की बैठक बुलाई है उनके कार्यकर्ताओं की और उसने ये प्रस्ताव ठुकरा दिया है तो आप सरकार की जिम्मेदारी है सरकार तो क्या चंडीगढ़ के मेयर से लेकर मराठा आरक्षण तक सबको उल्लू बना रही है ना तो आपकी जिम्मेदारी है हम सब मिलकर सीटें डिक्लेयर करेंगे महाविकास आघाड़ी महाराष्ट्र में जो है चाहे कांग्रेस है चाहे शिवसेना चाहे राष्ट्रवादी कांग्रेस चाहे वंचित बहुजन आघाड़ी हम सब मिलकर अपनी सिटी डिक्लेयर करेंगे चंडीगढ़ में यूज किया अब तक दस साल में यही फॉर्मूला यूज किया है और इसीलिए आपको जीत मिली है चाहे विधानसभा हो चाहे लोकसभा हो चाहे छोटा चुनाव हो यही चंडीगढ़ फार्मूला जो एक्सपोज हुआ है यही फार्मूला से आप लोग जीते आए हैं ना मोदी की लहर है ना राम की लहर है आ? ना मोदी की लीडरशिप है ना आपका संगठन है ये सब चोरी का मामला अब सामने आया है तो उद्धव ठाकरे जी का बयान आया, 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 आया कि मैं पूछ हूँ तो हम सब खुश है लेकिन लेकिन हम सब खुश है हम विधानसभा में इस प्रस्ताव को हमने समर्थन दिया है लेकिन अब लोगों ने स्वीकार करना चाहिए बस इतने हमारे तो को को ने, ने भी क्या मुंबई के वरिष्ठ नेता वारंबारा भीति वाटते महाराष्ट्र में ताकत है देशा की सत्ता जी है जुलमी सत्ता हुकुमशाही उठा टाकने महाराष्ट्र बिहार कर्नाटक पश्चिम बंगाल केरळ तामिळनाडू हरियाणा ही जी प्रमुख राज्य आहेत या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला अजिबात स्थान नसून हीच राज्य भारतीय जनता पक्षाची सत्ता उठून टाकेल त्यात महाराष्ट्र महत्वाचं राज्य आहे चला थँक्यू